नमस्कार, Swaad Sangita चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी करत आहे आवळ्याचे वेपर्स, आवळा कॅन्डी. हे वेपर्सच्या आकाराचे आहेत. त्यासाठी मी इथे आवळे धुवून स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. अशा प्रकारे याचे काडी वगैरे सर्व काही कचरा, पिवळे डाग काढून टाकायचे आहेत. सर्व आवळे ड्राय झालेले आहेत. आता इथे मी वेपर्सची ही किसणी घेत आहे, ज्याच्याने आपण बटाट्याचे वेपर्स करतो. इथे आता मी आवळ्याचा काळा भाग काढून टाकत आहे. तसंच पिवळे डाग, छोटे छोटे पिवळे डाग असतील तेही काढून टाकायचे आणि आवळा स्वच्छ करून घ्यायचा. आता मी आवळा किसून घेत आहे. आवळा किसून घेत आहे. तीन ते चार वेळा किसल्यानंतर इथे बी लागत आहे. आवळ्याची साईज मोठी आहे, त्यामुळे चार वेळा किसल्यानंतर बी लागत आहे पाचव्यांदा. अशा प्रकारे दोन्ही साईडने अखंड असे चिप्स निघाले. आता साईडच्या भागामध्ये तुकड्यामध्ये चिप्स होतील. अशा प्रकारे एका साईडने किसून घ्यायचं आहे, परत दुसऱ्या साईडने चार वेळा. अशा प्रकारे बीच्या वरचा भागही मी किसून घेत आहे, जेणेकरून आवळ्याचा अजिबात गर वाया जाणार नाही. अशा प्रकारे बियांमध्ये काहीही शिल्लक राहिलं नाही आहे आणि आवळ्याचा कोणताही भाग वाया गेला नाही. अशा प्रकारे हे चिप्स तयार झाले. इथे मी सर्व आवळे किसून घेत आहे. सर्व आवळे किसलेले आहेत. अशा प्रकारे काही गोल चिप्स झाले तर काही असे तुकड्यांमध्ये पण झालेले आहेत. आता मी हे सर्व एका भांड्यामध्ये मिक्स करून घेत आहे. इथे जरी मी आता मिक्स करण्यासाठी स्टीलचं भांडं वापरत आहे, पण या स्टीलच्या भांड्यात याला स्टोअर करू नका, कारण आंबट पदार्थ हे स्टीलमध्ये जास्त काळ ठेवू नये. यामध्ये मी इथे एक किलो साखर घेत आहे. वाटीच्या प्रमाणाने बघाल तर इथे सहा वाट्या साखर लागलेली आहे. अशा प्रकारे मी इथे सहा वाट्या साखर टाकलेली आहे, एक किलो साखर.
आंबट पदार्थांना सहसा स्टीलच्या भांड्यामध्ये स्टोअर करायचं नाही. मी इथे यांना काचेच्या बरणीत भरणार आहे. इथे मी हे आलं घेतलेलं आहे. आल्याचे मोठे दोन तुकडे घेतलेले आहे. पन्नास ग्रॅम आलं असेल. हे स्वच्छ केलं, साल काढून घेतले, धुतले, पुसले, साल काढून घेतले आणि आता या बारीक किसणीने मी यांना किसून घेणार आहे. किंवा आल्याचा रस टाकला तरी चालणार आहे. अशा प्रकारे आलं किसून घेतलं आहे मी. आल्यामधल्या शिरा वगैरे बारीक शिरा काढून घेतल्या आहेत. आता हा किस मी चमच्याने मोजून टाकत आहे. चमचा असा दाबून भरलेला आहे. पाच चमचे किस भरलेला आहे, आल्याचा किस दाबून पाच चमचे. आता यामध्ये मीठ घालत आहे मी. इथे माझ्याकडे सेंधव मीठ आहे, आपण साधं मीठ टाकलं तरी चालणार आहे. मीठही मी पाच चमचे टाकलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करायचं आहे. मी हात स्वच्छ धुवून कोरडे केलेले आहेत आणि हातानेच हे कालवणार आहे. इथेही मला हे भांडं छोटं वाटतं आहे कालवण्यासाठी, म्हणून मी हे मोठ्या भांड्यात ट्रान्सफर करून घेत आहे आणि सर्व असं मिश्रण एकजीव करून घेत आहे. आल्याचा किस पण सर्व चिप्सला लागला पाहिजे. अशा प्रकारे सर्व ठिकाणी एकसारखं कालवून घेतलेलं आहे. कुठे साखर जास्त राहता कामा नये. जर हे मिश्रण आपल्याला मोठी बरणी नसेल, छोट्या बरण्यांमध्ये भरायचं असेल तर व्यवस्थित मिक्स केलं पाहिजे. आता हे मिश्रण मी जरा झाकून ठेवते, म्हणजे थोडं पाणी सुटेल साखरेचं आणि तेही थोडंसं मुरेल आणि बरणीमध्ये भरायला जरा सोपं जाईल. अशा प्रकारे याला थोडं पाणी सुटलेलं आहे. माझं हे एका बरणीतच मावणार आहे. जर आपल्याकडे छोट्या बरण्या असतील तर हे एकसारखी साखर सगळ्या बरण्यांमध्ये व्हायला पाहिजे, म्हणून व्यवस्थित मिक्स करून घ्या. नाही तर एखाद्या बरणीत साखर जास्त होईल आणि एखाद्या बरणीमध्ये आळ्या आवळ्याच्या चकत्या जास्त होतील. आता हे मी ब बरणीमध्ये भरून घेत आहे. एक किलो आवळ्याच्या चकत्या ह्या बरणीमध्ये मावल्या.
व्यवस्थित एकसारखं करून घेत आहे. आता हे दोन दिवस मला मुरत ठेवायचं आहे आणि रोज याला एक एक वेळा च ढवळून घ्यायचं आहे, चाळून घ्यायचं आहे. झाकण लावून परत झाकण लावून व्यवस्थित ढवळून घेत आहे. यामधली साखर विरघळली पाहिजे आणि सर्व फोडींना व्यवस्थित चिकटेल यासाठी आपल्याला हे सर्व ढवळून घ्यायचं आहे. थोड्या वेळानंतरच याला अशा प्रकारे ज्यूस आलेला आहे. साखर विरघळली, अर्धी विरघळलेली आहे. अशा प्रकारे चमच्याने मिक्स करत राहायचं, हलवत राहायचं. आपल्याला दोन दिवस ह्या फोडी अशा मुरू द्यायच्या आहेत. अशा प्रकारे ह्या फोडी एक दिवसानंतर अशा अशा दिसत आहेत. एक दिवस झालेला आहे फोडींना. अशा प्रकारे काप काढलेले आहेत आवळ्याचे. भरपूर असा ज्यूस आलेला आहे. हा ज्यू या ज्यूसचं सरबतही खूप छान लागतं. साखर छान विरघळलेली आहे. आता दोन दिवस झालेले आहे ह्या बरणीला. दोन दिवसानंतर चिप्स मी आता काढून घेणार आहे. परत एकदा ढवळून घेत आहे. साखर पूर्णपणे विरघळली आहे आणि चिप्समध्ये साखर मुरलेली आहे. जाळीच्या चमच्याने मी आता हे चिप्स काढून घेत आहे. एका गाळणीमध्ये हे हा किस मी काढून घेणार आहे. अशा प्रकारे दोन दिवसानंतर अशा प्रकारे दिसत आहेत. मी सेंधव मीठ वापरलं त्यामुळे थोडा रंग बदल झालेला आहे. माझ्याकडे पांढरं मीठ नव्हतं, पण तुम्ही पांढरं मीठ वापरा, म्हणजे अजून का हे जो किस जो आहे, काप जे आहेत पांढरे शुभ्र होतील. सेंधव मिठामुळे गुलाबी रंग आलेला आहे. अशा प्रकारे सर्व मी किस गाळणीमध्ये काढून घेत आहे. गाळणीत काढल्या काढल्यामुळे वरती किस राहील आणि खाली ज्यूस सगळा आपण कलेक्ट करू शकतो. ज्यूस ही सी व्हिटॅमिनने भरपूर असा हा ज्यूस आहे. सी व्हिटॅमिनचे स्रोत खूप चांगला आहे याच्यामधून. अशा प्रकारे ज्यूस उरलेला आहे. खूप जास्तही ज्यूस उरलेला नाही आहे. याचा आपण सरबत करून वापरू शकतो. अशा प्रकारे हे चिप्स आलेले आहेत.
ज्यूसला गुलाबी रंग सेंदव मिठामुळे आलेला आहे. माझ्याकडे पांढरं मीठ नव्हतं म्हणून मी सेंदव मीठ वापरलं. आता सगळ्यात नंतर शेवटी मी इथे काळं मीठ वापरणार आहे. सनसळकार हा अर्धा ते पाऊण चमचा घेणार आहे. पूर्ण एक चमचा घेत नाही आहे, जास्त होईल, कारण आधी मी साधं मीठही वापरलं आहे म्हणून इथे अर्धा ते पाऊण चमचा काळं मीठ वापरायचं आहे. ते सर्व फोडींना चोळून घ्यायचं आहे नीट. अशा प्रकारे सर्व एकसारखं करून घेत आहे. त्यानंतर उन्हामध्ये मी ह्या चकत्या वाळवून घेत आहे. अशा प्रकारे माझ्याकडे गॅलरीतच ऊन आलं, त्यामध्येच तिथेच मी ह्या चकत्या वाळवून घेते. जसं आपण बटाट्याचा किस टाकतो त्याप्रमाणे ह्या टाकल्या तरी चालणार आहेत. दोन दिवसाच्या उन्हामध्ये छान वाळतात. आता सध्या थंडी असल्यामुळे ऊन कोवळं असतं, त्यामुळे दोन दिवस ऊन लागतं. अशा प्रकारे हे आवळा कॅन्डी तयार झालेली आहे. आता ह्या ज्यूसचं मी सरबत करून दाखवत आहे. एका ग्लासामध्ये चतकोर अशी फोड घेतलेली आहे. लिंबाचा रस आपल्याला पाहिजे तेवढा आपण टाकू शकतो. एवढी फोड मी पिळून रस घेतलेला आहे. कमी घेतला तरी चालेल, कारण आवळा हा ऑलरेडी आंबट आहेच. इथे मी चाट मसाला थोडासा टाकत आहे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. पुदिन्याचे पानं दोन चार टाकत आहे. त्यानंतर हा जो ज्यूस उरलेला आहे हा दोन ते तीन पळ्या आपल्या आवडीनुसार आपण टाकू शकतो. इथे मी तीन पळी ज्यूस घेतलेला आहे. यामध्ये बर्फाचे काही खडे घालत आहे. नंतर हे सब्जा मी भिजवलं होतं, सब्जा तो टाकत आहे आणि पाणी घालत आहे. अशा प्रकारे आवळ्याचं सरबत तयार झालं. सी मी व्हिटॅमिनने भरपूर असं हे आवळ्याचं सरबत आहे. आवळ्याचं ज्यूस हे जे निघालेलं आहे हे आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. बॉटलमध्ये, काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवलं तर बरेच दिवस जातं. उन्हामधून आल्यावर थकलं भागलं असताना जेव्हा हे सरबत मिळतं त्यावेळेला फारच मजा येते. अरे वा वा, काय त्याची टेस्ट आहे. आवळा हे आपल्या धर्तीवरचं अमृतच आहे. दोन दिवसानंतर अशा प्रकारे आवळा कॅन्डी आपल्या तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे सी व्हिटॅमिनच्या आवळा कॅन्डी तयार झालेल्या आहेत. आवळा कॅन्डीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.